गाणं म्हण काहीतरी गाणं.
आता काय बोलू?
आपण काय काहीतरी म्हण गाणं बिणं.
माझ्या शेतकरी राजाचा ऊस इथं आणलाय आणि तो ऊस आणतोय, याचा मला खूप अभिमान आहे. हे काढा इकडे काढा, हे रस्ता काढा. हो, इकडे काढा बाबा, आपल्या पिताना काढा.
नमस्कार, मी दत्ताराम पुंजाजी घुगे, पश्चिम उपनगरातल्या बोरिवली पूर्वेकडील देवीदास लेन, ओम शांती. आणि या देवीदास रोड मार्गावर अगदी मुलखा वेगळा माणूस, म्हणजे आपण मराठवाडा या विदर्भ, आपलं परळी वैजनाथ बीड गोपीनाथराव मुंडे लोकनेते त्यांच्या भागातला ऊसतोड कामगाराचा मुलगा आज मुंबईच्या रस्त्यावर आयुष्याच्या उभ्या उन्हात ऊसाचा चरखा लावून आपला मराठवाड्यातला या आपल्या विदर्भातला बीड परळी वैजनाथचा ऊस मुंबईत आणून तो मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या येणाऱ्या कष्टकऱ्यांना ऊसाची रसवंती ही त्यांची माफक दरात आहे. आणि हा कृष्णा कृष्णा म्हटलं कृष्णा म्हटलं बोरिवलीचं वार्तापत्र आहे. आणि आज अनेक लोक त्या कृष्णाकडे ज्यूस प्यायला येत आहे मंगेश अपार्टमेंट सहकारी इमारतीच्या समोर. आणि विशेषतः आयुष्याच्या उभ्या उन्हात अगदी जनमनाची ताण भागवणारा कृष्णा म्हणजे हा गोपीनाथराव मुंडेंचा बांधव आहेत. आणि मुंडे साहेबांनी नेहमी विचार केला तळागाळातल्या जनतेचा, आणि हा ऊसतोड कामगाराचा मुलगा आज देवीदास लेनमध्ये इथे ऊसाचा चरखा लावून तो सगळ्यांना रस देतो आहे. आणि हा क्षण अनमोल बघायला मिळालेला आहे की कडाक्याचं ऊन आहे, या उन्हामध्ये जर पाहिला त्याचा चरखा, आता तो त्याचा चरखा तो ओढणार आणि तो समोर ऊसाचा घाणा सुरू झालेला आहे. आणि त्यातून सगळ्या लोकांना ऊस ऊस देऊन प्रत्येकाची तृष्णा भागवत आहे. तृष्णा ही तृष्णा भागवत आहे. तृष्णा म्हणजे तहान, तहान आणि तहानलेली मनं एकरूप करण्यासाठी कृष्णानं खूप चांगल्या तऱ्हेने पूर्ण आपला ऊसाचा घाणा सुरू केलेला आहे. आणि आज कृष्णाला भेटायला मी दहिसरवरून आलेलो आहे. पहा, आमचा वंजारी समाजातला कष्टकरी माणूस, मराठमोळा माणूस, गोपीनाथराव मुंडेंच्या समाजातला गावचा असा कष्टकरी माणूस, ऊसतोड कामगाराचा मुलगा, हा पदवीधर असूनही तो ऊसा ऊस देव सगळ्यांना ऊसाचा रस देऊन तहान भागवत आहे. खरोखर कृष्णाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कृष्णा आव्हाड, कृष्णा आव्हाड म्हटलं लाड वंजारी समाजातला एक कष्टकरी मुलगा, म्हणजे मुंबई शहरात महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये गोपीनाथराव मुं मुंडे साहेबांचा कष्टकरी हिंदू वंजारी लाड समाज, लाड वंजारी समाज आज आयुष्याच्या उभ्या उन्हात तरुण मुलं, शिकलेली भागलेली मुलं आज रस्त्यावरती ऊसाचा चरखा चालवून आपलं आपल्या आयुष्याची गुजराण करतात. ह्या आयुष्याच्या उभ्या उन्हात प्रत्येकाची तृष्णा, तृष्णा म्हणजे तहान, तहान भागवणारा हा कृष्णा, कृष्णा आव्हाड. <laughs> खूप सगळी मुलं खुश झालेली आहे. आज आम्ही पाहिलं ह्या तुमच्या मधुर रसवंती आपण किती वर्षापासून चालवत आहात, जरा मला माहिती द्याल का?
मी नऊ वर्षापासून चालवतोय. पहिला मी पाच वर्ष वसईला होतो, अं, वसईला रेंज ऑफिसला ईस्टमध्ये होतो. त्याच्यानंतर
त्याच्यावर पैसे देतात ते.
दोनशे दिले दादा, दोनशे दिले ना, दोनशे आता नको द्या, त्याच्यामुळे नाही.
कृष्णा, तुम्ही ठाणे जिल्ह्यातल्या वसईवरून
हो, वसईवरनं माझा संघर्ष चालू झाला.
संघर्ष म्हणजे काय संघर्ष होता?
तसं तर सांगू शकत नाही.
नाही, सांगणं महत्त्वाचं आहे आमच्या दर्शकांना, कारण का तुम्ही उपेक्षित घटकातून आलेले आहात. महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये लोकनेते गोपीनाथराव मुंडेंचे सुपुत्र आहात. आज अख्ख्या महाराष्ट्राला कळून द्या की आमच्या वंजारी समाजाचे अश्रू आणि आज वंजारी समाजाने केलेली क्रांती आज लोकांना दिसून द्या. आज आमच्या समाजाच्या जीवावर अनेक लोक उभी आहे, पण आज Dattaram पुंजाजी Ghuge, ज्येष्ठ पत्रकार, पन्नास वर्ष कारकिर्दीतला, आज कृष्णा आव्हाड यांच्या संघर्षाची माहिती घेत आहे. संघर्ष सांगा.
मी दोन हजार पंधरामध्ये बारावी सुटलो. घरची परिस्थिती खूप वाईट होती, त्याच्यामुळं मी या क्षेत्रात घुसलो. पण माझं एकच ध्येय आहे माझा तर तसा नंबर लागला होता. मा- मी साय बारावीला सायन्स केलं. नंतर घरची परिस्थिती माझा बी कॉमला नम बी नंतर डी फार्मसीला नंबर पण लागला होता प पंढरपूरला. पण घरची परिस्थिती वाईट असल्यामुळं मी ना अं, आपलं हे क्षेत्र निवडलं. आई वडील करत होते अगोदर, माझ्या जन्माच्या अगोदरपासून आई वडील ऊस तोडत होते. आणि त्याच वर्षी माझ्या आई वडिलांनी, मी बारावी पास झालो आणि त्याच वर्षी आई वडिलांनी गाडी केली होती. अजून ती गाडी तीच आहे, माझ्या आईच्या हातचीच आहे, मी काय ती बदललेली नाही. आणि तिथून पुढं माझ्या जीवनाचा खराच संघर्ष सुरू झाला. पाच वर्ष वसईला केलं, रेंज ऑफिस नाक्यावरती भरपूर लोकांचं प्रेम भेटलं, इतकं प्रेम भेटलं अजून पण ती लोक मला तिकडे बोलवतात. पण काय झालं, कारणास्तव तिकडे धंदा कमी झाला. मी भटकत भटकत माझे मामाचा मुलगा त्याच्यासोबत इकडे आलो. गोरेगावला मी गेलो. गोरेगावला मला तिथं काही थारा लागला नाही. मग अर्धा दिवस मी त्याच्या गाडीवरती कामाला राहिलो. अं, भरपूर म्हणजे तो बोलला, मग नंतर तो बोलला की तू तुझी गाडी चालू कर. मी भटकत भटकत ह्या रोडनं, देवीदास लाईन रोडनं डायरेक्ट सिग्नलपर्यंत गेलो, बिअर शॉपपर्यंत तिथं गेलो. मला काही इकडं काही जमाना. नंतर भर उन्हाचा काळ होता, भर उन्हाचा, ऊन चिरचिर करत होतं. इथं वाटत व एक इतका मोठं वटवृक्ष होतं, भरपूर मोठं वटवृक्ष होतं. मी या झाडाखाली आणून गाडी लावली आणि त्याच्यानंतर कमीत कमी दोन अडीच तासामध्ये माझा सर्व ऊस इथेच संपला. मी ठरवलं की ऊसाची गाडी आपण इथंच लावायची. पण त्याच्यानंतर पंधरा वीस दिवसांचा काळ लोटला आणि ह्या वार्डाचे आपले, ज्यांना आता मी प्रिय बोलतो, असे आमचे मा नगरसेवक आणि भावी कोण राहते ते मला माहीत नाही दादा, माझ्यासाठी खूप महत्त्वाचा माणूस ठरलेला आहे. त्यांना मला विरोध केला की बी बाबा माझ्या विहिरीमध्ये मी मा कोणालाही गाडी लावून देत नाही. तर मला दुसऱ्या दिवशी ऑर्डर होती, मी ती ऑर्डर केली. दुसऱ्या दिवशी मी आराम केला आणि दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मी दादांकडे गेलो. एक माझा मित्र होता बंडू आव्हाड म्हणून, तो
रणू शांती सांग
तो माझा इतका जीवलग यार आहे. आयुष्याच्या वळणात किती मोठा झालो ना, त्याच्यासारखी काळजात कोणाला मी जागा देणार नाही. त्या मित्रानं भरपूर माझ्यासाठी केलं. तो माझ्यासोबत आला दादापाशी, जितूभाईपाशी मी रडलो आणि मग ते बोलले लाव पण कचरा करू नको. मी त्याच्यानंतर लावलं, माझ्या संघर्षाला सुरुवात झाली. मी पैसे चांगले कमायला लागलो. दोन वर्ष झाली. नंतर काय माहिती देवाचा काळ आला माझ्यावरती, परिस्थिती सर्व चांगली झाली, पैसे पाणी भेटायला लागले, मी सर्व केलं. आता म- मी सर्व आईश करून बसलेलो माणूस आहे. हातामध्ये अंगठ्या घातल्या, गळ्यात चैन घातली, फिरायला मनपसंतीची गाडी घेतली, ते पण माझ्या पैशावरती. सर्व काही करतोय ते फक्त मी माझ्या पैशावरती करतो.
बाळा, मला आई वडिलांची माहिती दे, तुझ्या आई वडिलांची
माझे आई वडील आता गावालाच काका.
नाव सांगा, त्यांची नावं.
माझ्या आईचं नाव आसराबाई मुरलीधर आव्हाड आणि आव्हाड आणि त्यांचं माहेर गावातीलच.
ते आव्हाड, त्यांचं त्यांचं माहेर कुठचं,
त्यांच्या वडिलांचं नाव हा गावामध्येच.
गाव कुठचं?
माझ्या गावाचं नाव मुक्काम पोस्ट रांजणी, तालुका पाथर्डी.
गाव गाव गावात नाव सांगा ना.
हे त्या हे माझ्या आईने मला दान दिलेलं असं मी आयुष्यात सांगन, माझ्या आईसारखे उपकार माझ्यावरती कोणीच केलेलं नाही.
बरं, आईने तुम्हाला दिलेलं दान आहे.
हो, वडील माझे शेती करायचे.
वडील वडील काय करायचे तुमचे?
वडिलांचं वडिलांचं नाव मुरलीधर गोविंद आव्हाड.
का वडिलांचं पूर्ण नाव? आव्हाड. आता किती वयाचे वडील तुमचे?
आव्हाड. वडिलांचं माझ्या वय असेल आता कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे, त्यांचं आता माहिती नाही, पण कमीत कमी साठ असेल.
साठ.
त्यांना गुडघ्यांनी काम होत नाही. पण मी माझ्या आईला एकच शब्द दिलेला आहे, तू आयुष्यात मी तुला काही आणून देईन, काही पण तू ज्या गोष्टीला हात लावशील ती गोष्ट मी तुला आणून देईन, फक्त माझ्या बापाला जप. साहेब नऊ वर्ष झाली, नऊ वर्ष मी हाताने कपडे धुतो, हाताने स्वयंपाक बनवतो. का फक्त सर्व नाते, माझी मावशी गावात, माझं मामाथळ गावात, माझं माझ्या आईचं मामाथळ माझ्या याच्यापासून दोन किलोमीटर आहे फक्त माझ्या आईचं मामाथळ. मी फक्त बोललो की आई मी तुला आयुष्यात सगळी गोष्टी देईन, फक्त तुझ्या कुपाळाचं जर कुकू पुसलं ना की मी तुला आयुष्यात काय कधीच घेऊन देणार नाही.
आता हे आईने दिलेलं तुम्हाला हे मोठं देणं आहे.
हो,
आता तुमचे वडील ऊसतोड कामगार होते.
माझ्या माझ्या जन्माच्या अगोदर पासून माझ्या माझं मूळ गाव मोठा देवी, मोठा देवी जिल्हा सॉरी तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
मोठा देवी मोठं
तिथून आम्ही दुसऱ्या गावी स्थायिक झालो. म्हणजे माझे आजोबा त्यांच्या मामाच्या तिकडे स्थायिक झाले, ते रांजणी गाव, ते गाव रांजणी.
कुठलं गाव ते? राजनगर.
तिथून पुढं माझ्या आजोबांनी तिकडे जमीन घेतली, सर्व काही केलं. आठ एकर माझ्या आजोबांनी जमीन घेतली, ती मी कसली कोरोनाच्या काळामध्ये पाथर्डी तालुक्याला टोमॅटो पुरवणार हा पकड्या बागेदार होता. आज नऊ परस विहीर आहे, चारशे डाळिंबाचे झाड आहे.
आता मला सांगा, महाराष्ट्राचे लोकनेते उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे माननीय, ज्यांनी या मुंबईत अनेकांना उभं केलं आहे.
हो हा हो
तुम्ही ज्यांची नावं घेतली, इकडचे नगरसेवक, आमदार, नामदार, सगळ्यांना सगळ्यांना उभं केलेलं आहे.
हो
पण गोपीनाथराव मुंडेंची पोरं, गोपीनाथराव मुंडेंची आपण सगळी सुपुत्र आज आयुष्याच्या उभ्या रस्त्यात तुमचे अश्रू पाहिला कोणी आहे की नाही?
हो हो नाही आहेत ना, आमच्या पंकजा ताई पण आहेत. पण कसं आहे मी सांगतो, मला काय राजकारणात जास्त माहिती नाही, पण बोलून दाखवतो. आमच्या मुंडे साहेबांनी कधीही जातीवाद केला नाही, आणि जर केला असता तर आज पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळ हे केंद्रीय मंत्री झालेच नसते.
नाही.
आणि ह्या उज्ज्वल भविष्यासाठी लढणारे माननीय या देशाचे सॉरी या राज्याचे तडफड नेतृत्व करणाऱ्या, मीच तर सांगतो या महाराष्ट्राचा ठाण्या वाघ देवेंद्र फडणवीस साहेब यांना कधी जर जातीपातीचं राजकारण केलं असतं तर हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेच नसते. आणि आज जरी सांगतोय, आजच्या स्थितीला जर आमच्या पंकजा ताई लोकप्रिय ज्या संघर्षवादी म्हणतात या महाराष्ट्राच्या रणरागिणी, त्यांनी जर जातीवाद केला असता तर आमच्या दोनशे बावीस मतदारसंघाच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या माननीय मोनिकाताई राजळे यांच्या प्रचारासाठी प्रीतमताई मुंडे, पंकजा मुंडे कधीही आल्या नसत्या.
कृष्णाभाऊ, मला सांगायचं आहे, मी पत्रकार Dattaram Ghuge, पन्नास वर्ष पत्रकार क्षेत्रात आहे, वय वर्ष अडुसष्ट, दहिसरमध्ये मी पंचवीस वर्षाहून राहतोय.
हो हो
पण वंजारी समाजाचा सुपुत्र साधा एस सी ओ झालेला आहे का?
हो
स्पेशल एक्झिक्युटिव्ह मॅजेस्टिक ऑफिसर किंवा वंजारी समाजातला लेकर गोपीनाथरावांचा सुपुत्र या भागात नगरसेवक झालेला आहे का? गोपीनाथरावांचा सुपुत्र तुमच्यासारखा पदवीधर वंजारी समाजाला कोणी चांगली नोकरी दिली आहे का? हे मी काय विचारतो की हा समाज कष्टकरी आहे.
नाही. हो.
मुंबई सेंट्रल दादर रेल्वेमध्ये हमालकी करतो, आयुष्याच्या भर उन्हात रस्त्यावरती फेरी करतो, फेरीचा व्यापारी आहे आणि आयुष्याचा हा लखलखता सूर्य डोक्यावर घेऊन आज त्याचे जे अश्रू आहे हे अश्रू कुठच्या माईला दिसता की नाही? आज त्यांच्या आईने दिलेली भेट रसवंती, उलट मुंबई महानगरपालिकेने गोपीनाथराव मुंडेंच्या लेकराला स्पीच लायसन्स द्यायला का हरकत नाही? त्यांची फिरती गाडी आहे, ही बैलगाडी फिरती आहे, ही स्थिर एका ठिकाणी नाही. पण अशा याला जसं तुम्ही हातगाडीला लायसन्स देता, फिरत्या गाडीला लायसन्स देता, फेरीवाल्याच्या चार चाक्या गाड्यांना लायसन्स देता, मग यांच्यावरती अन्याय करण्यामागे मुंबई महानगरपालिकेचा उद्देश काय असेल? कारण मला सांगायचं उद् महत्त्व की तुम्ही उत्तर प्रदेश बिहारमधून आलेल्या लोकांना फळं विकण्यासाठी त्यांच्या गाडीवरती तुम्ही बॅच दिले जातात, मग यांच्या गाडीवर मुंबई महानगरपालिकेचा एखादा बॅच नाही का? आणि हा तरुण कृष्णा आव्हाड, वडिलांचं नाव काय तुमच्या?
मुरलीधर आव्हाड, कृष्णा मुरलीधर आव्हाड.
कृष्णा मुरलीधर आव्हाड, ऊसतोड कामगाराचा सुपुत्र आणि आपल्या दुष्काळ भागातून आपल्या दुष्काळ भागातून तो इकडे ऊस आणून ऊसाचा चरखा चालवून आज सगळ्यांची ताण भागवतोय. इथे मुंबई महानगरपालिकेपासून अनेक लोक येत आहे आणि आज ह्या मुलांचं भविष्य काय? शिकलेली वंजारी समाजातील अँटी ड भटक्या जामी भटक्या जमातीतील ड समाजातली पदवीधर मुलगा आज रस्त्यावरती फेरीचा धंदा करतोय, पदवीधर आहे. अशा लोकांसाठी कोण विचार करणार? Dattaram Ghuge, दहिसर बोरिवलीवरून, पश्चिम उपनगरातून, देवीदास लेनवर. अरे या मुलांना तुम्ही एस ओ करणार की नाही? या मुलांना सरकारी कमिटी देणार की नाही? या मुलांना तुम्ही स्थिर करणार की नाही? त्यांना सबळ करणार की नाही? यांना घरं देणार की नाही की तेही आयुष्याच्या उभ्या उन्हात छपरात राहणार? नमस्कार, Dattaram Ghuge, दहिसरवरून पन्नास वर्षा वाटचालीतून मुलगा वेगळा माणूस मला भेटला आहे आणि त्याची मुलाखत की जो आज आयुष्याच्या उभ्या उन्हात प्रत्येकाची ताण भागवतोय. पण मित्र हो, प्रत्येकाची ताण भागवणारा माणूस ताणलेला असेल त्याला मायेने पाणी कोण पाजणार? हेच मी पत्रकार नात्याने आपल्यासमोर व्हिडिओतून आपल्या प्रतिक्रिया आवश्यक द्या. आणि कृष्णा मुरलीधर आव्हाड यांना देवीदास लेन मंगेश बिल्डिंगच्या इथे जरूर भेटा. ह्या मुलाचं दुःख म्हटलं समुद्रातल्या पाण्यातल्या माशासारखं दुःख आहे आणि याच्या आसू पुसायला कुठची बाई असेल तिने पुढे यावं आणि याला आधार द्यावा. नमस्कार. Dattaram पुंजाजी Ghuge.